पार्श्वभूमीवरती मी पहिल्यांदाच आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समोर येतोय. आपण सुराज्य सेनेच्या माध्यमातून आणि पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी समाज परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून इंदापूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेसाठी टोटल म्हणजे एकूण आठ उमेदवार आपण रिंगणात उतरवणार होतो. त्यामध्ये सात उमेदवार या ठिकाणी आपण दिलेले आहेत. त्यामध्ये निमगाव केतकी शेळगाव गणातून म्हणजे गटातून अंजली सूर्यवंशी, तसेच शेळगाव पंचायत समिती गणातून प्रकाश डोंबाळे, त्याचबरोबर पळसदेव बिजोडी गटातून अश्विनी बनकर, माळवाडी वडापूर गटातून सौरभ जानकर, काटी लाकेवाडी जिल्हा परिषद गटातून भागवत जाधव, बावडा लोमेवाडी जिल्हा परिषद गटातून पार्वती जाधव, भिगवण शेपळ गटातून योजनाताई खिलारे आणि संसद लासूर गटातून विद्याताई चव्हाण यांना या ठिकाणी आपण उमेदवारी दिलेली आहे. खरं तर इंदापूर तालुक्यामध्ये राजकारणाचा अतिशय व्यापार करून टाकलेला आहे प्रस्थापित व्यवस्थेने आणि जनतेसमोर हा तिसरा पर्याय आम्ही सुराज निर्माण सेनेच्या माध्यमातून उभा केलेला आहे. आपण म्हणाल तो कसा, तर दोन्ही राष्ट्रवादी या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. भारतीय जनता पार्टीवर लोक नाराज आहेत आणि या दोन्ही पार्टींच्या प्रस्थापित पक्षाच्या विरोधामध्ये एक इंदापूर तालुक्यातला राजकीय पक्ष समोर येऊन सर्वसामान्य कुटुंबातील लोकांना सोबत घेऊन उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये तालुक्यातील सर्व जनतेनं या ठिकाणी आमच्या उमेदवारांना प्रचंड बहुमत मताने विजय करावं यासाठी मी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. खरं पाहिलं तर गायकवाड साहेबांनी दिलेल्या प्रश्नाप्रमाणे त्यांचा प्रश्न असा आहे की इंदापूर तालुक्यामध्ये ही दोन्ही प्रस्थापित व्यवस्था एकत्रित झालेली आहे, यावर तुमचं मत काय? असं तुम्ही मला गायकवाड साहेब प्रश्न विचारला, याचं उत्तर मी आपल्याला देऊ इच्छितो की दोन्ही जरी सत्ताधारी किंवा विरोधी एकामेकाच्या विरोधामध्ये लढलेले लोक जरी एकत्र आले असली तरी जनता हेच खरे या तालुक्याचे मालक आहेत. आणि जनतेतून पहिले राजा मत आता मताच्या रूपामध्ये राजा निर्माण केला जातो. त्यामुळं कितीतरी लोक एकत्र आली तरी जनता सुज्ञ आमच्याच उमेदवारांना निवडून देईल आणि या तालुक्यामध्ये एक नवा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. इकडं भारतीय जनता पार्टीचं सुद्धा उमेदवार एकेका गटामध्ये एकेका गणामध्ये पाच पाच चार चार उमेदवारांना ए बी फॉर्म देण्यात आले. आता काही वेळा त्यांची उमेदवार डिक्लेरेशन नाही, कोणत्या गटामध्ये कोणता उमेदवार आहे, कोणतं काय आहे, अजून फायनल नाही, तरी सुद्धा प्रस्तावित पक्षाच्या विरोधामध्ये आम्ही ठामपणे उभं राहून जनतेसमोर तिसरा पर्याय या ठिकाणी खुला करून दिलेला आहे. जनतेनं सुराज्य निर्माण सेनेच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. या तालुक्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा टँकर असतील, चारा छावण्या असतील, त्यानंतर शेतकऱ्यासाठी कर्जमाफी व्हावी त्यासाठी आंदोलन केलेले आहेत, शेतकरी प्रश्नावर आंदोलन, आणवणी पदयात्रा, त्यानंतर अशा अनेक आंदोलनं सुराज्य निर्माण सेनेने इंदापूर तालुक्यामध्ये केलेले आहेत. सामान्य माणसाच्या हक्कासाठी, शेती शेतकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी सुराज्य निर्माण सेनेची स्थापना आम्ही केलेली होती, केलेली आहे. दोन हजार अठरा पासून आतापर्यंत सुराज्य निर्माण सेनेचा प्रवास इंदापूर तालुक्यातल्या सर्व जनतेनं पाहिलेला आहे. विधानसभेच्या वेळेस सुद्धा सुराज्य निर्माण सेना ही चौथ्या क्रमांकाचा पक्ष या ठिकाणी तालुक्यात ठरलेला होता. येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा सर्व समाज जनता आमच्या पक्षाच्या पाठीमागे उभे राहावी ही या ठिकाणी विनंती करतो.